मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या तेरा जूनच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. तर आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजपासून तर शेतकऱ्यासाठी परत एक खास करून अंदाज देत आहे. आणि हे आहे माझ्या शेतातलं सोयाबीन. हे सोयाबीन एकरी चाळीस किलो पेरल्याच्या नंतर सोयाबीनला असा माल आहे. आणि सर्वांना आणखीन एक आनंदाची बातमी सांगतो की हे ऐंशी तर आता ह्या दोन तीन दिवसातच ऐंशीपर्यंत ऐंशी पा अठ्ठ्याहत्तर ऐंशीपर्यंत जाईल. पण सर्वाला एक परत मराठवाड्याची ताण भागवणारे जायकवाडी धरण शंभर टक्के ह्या सप्टेंबरमध्ये भरणार आहे, म्हणून ही परत आनंदाची बातमी. आणि त्या जायकवाडीचं देखील पाणी सो भरल्याच्या नंतर पाणी सोडावं लागणार आहे. तर या ठिकाणी मी सर्व झालं, काहींचा फायदा झाला. पण त्या उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आज एकोणतीस, तीस आणि एकतीस दरम्यान तुमच्या काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल, दुपारनंतर अडेतीनच्या नंतर पाऊस देखील येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही दोन तारखेच्या आत तुमच्याकडे ऊस असेल, ऊस असेल किंवा कांदा असेल, कांद्याचे रोपं असेल, तर तुम्ही या तीस, एकतीस आणि एक तारखेपर्यंत तुमच्या भागात हवामान कोरडं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये कोरडं राहणार आहे, म्हणून तुम्ही तुमचे ऊसाला खत वगैरे टाकायचं तर टाकून घ्या. पण तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत जसा आता मागं पाऊस पडला तसा जोराचा पाऊस पडणार आहे. पुन्हा गोदावरीला पाणी येणार आहे. पुन्हा ते गोदावरीला पाणी आल्याच्या नंतर पुन्हा ते जायकवाडीकडे पाणी जाणार आहे आणि पुन्हा जायकवाडीचे पाण्याची पातळी वाढणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आज आज सांगायचं झालं तर जायकवाडी धरण जवळपास सत्तर टक्के भरले. आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यामध्ये एक सप्टेंबरपर्यंत पन्नासच्या पुढे जाईल आणि त्याच्यानंतर दुसरा अंदाज दिला की ऐंशीपर्यंत जाईल. आणि सर्वांना आणखीन एक आनंदाची बातमी सांगतो की हे ऐंशी तर आता ह्या दोन तीन दिवसातच ऐंशीपर्यंत ऐंशी पा अठ्ठ्याहत्तर ऐंशीपर्यंत जाईल. पण सर्वाला एक परत मराठवाड्याची ताण भागवणारे जायकवाडी धरण शंभर टक्के ह्या सप्टेंबरमध्ये भरणार आहे, म्हणून ही परत आनंदाची बातमी. आणि त्या जायकवाडीचं देखील पाणी सो भरल्याच्या नंतर पाणी सोडावं लागणार आहे. पाटील साहेब आहेत, तर पाटील साहेबाला मी म्हटलं होतं की तुम्ही काय करा, संघर्ष चालू ठेवा, कारण की तुमची मागणी पूर्ण होणारच आहे आणि तुम्हाला पाणी भेटणारच आहे. आणि परत एक अंदाज सांगतो, या ठिकाणी जालना जिल्ह्यातले सर्व शेतकरी जमलेत आणि सर्व पाणी येते. आता दोन ते सात पाच सप्टेंबर दरम्यान तुमच्या जालन्यामध्ये पाऊस खूप कमी झालेला आहे, तर तुमच्या जालन्याला मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तुमच्या गावाला देखील निसर्गाचं पाणी भेटणार आहे, म्हणून या अंदाज सांगतो. आणि या ठिकाणी हे दोन ते पाच, आता दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर, तसं तर परवा दिवशी पाऊस येणार आहे एकवीस तारखेला. आणि परत एक सांगू इच्छितो, जायकवाडी तिथं संपूर्ण अधिकारी बसलेत म्हणून सांगतो की एक मागे एक अंदाज दिला होता की जायकवाडी धरण भरणार आहे म्हणलं होतं, एक सप्टेंबर पर्यंत भरून, म्हणजे पन्नास टक्के भरल, तर पन्नास टक्के झालं. आणि काल एक परत एक अंदाज सांगितला की पाच सप्टेंबर पर्यंत अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के होईल, तर ते देखील आता होणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो, आणखीन सप्टेंबर म्हणजे खास करून जालना जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी सांगतो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये आणखीन सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. पाच पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे, आणखी दोन महिने पाऊस आहे, म्हणून तुमचं जायकवाडीचं पाणी शंभर टक्के भरणार आहे, तुम्हाला देखील पाणी भेटणार आहे. आणि यांना विशेष म्हणजे आमदार साहेब आहेत बसलेले, ते ते पूर्तता करतील म्हणून हे देखील सांगू इच्छितो. वेळ वेळेचा वेळ वेळेचा वेळेचे लक्ष घेता तर तुम्हाला एक सांगतो की या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचं पाणी जे त्याच्या खाली जे बंधारे येतं, जवळपास दहा बारा बंधारे आहेत, ते देखील भरणार आहेत, म्हणून हे देखील बंधारावाल्यासाठी आनंदाची बातमी. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो अंदाज. आता सविस्तर विभागा विभागावर बघू. पूर्व विदर्भ उद्या तीस आणि तीस आणि एकतीस तारखेला पूर्व विदर्भात देखील थोड्या प्रमाणात म्हणजे भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भामध्ये एक तारखेपासून चार तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले पाहणार पडणार आहे. आणि विशेष म्हणजे सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण आणि त्याच्यानं विदर्भातले छोटी छोटी धरणं त्याच्यात पाणी येणारा असा पाऊस पडणार आहे. म्हणजे दोन तारखेचे चार दरम्यान हे विदर्भ मरा विदर्भ पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. संघर्ष समिती अंबड आज या ठिकाणी स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, समितीचे सर्व सदस्य, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि आपली जी मागणी आहे ती पूर्ण होणारच आहे म्हणून हे देखील माझ्या विश्वासानं सांगतो. तर या ठिकाणी या ठिकाणी जे देणारे आहेत त्यांना एक सांगू इच्छितो, भविष्यामध्ये पाण्याबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, भविष्यात आता पाऊस काही कमी होणार नाही. निसर्गाच्या लहरीपणापासून तापमान वाढलेलं आहे, तापमान वाढल्यामुळे अतिवृष्टी होणार, अतिवृष्टी झाल्यामुळे नाशिककडे पाऊस जास्त पडणार, पाऊस झाल्यामुळं गोदावरी नदीला पाणी येणार आणि ते पाणी जायकवाडीला येणार आणि तुम्हाला द्यायला काही हरकतच नाही. तर या ठिकाणी सांगतो, या शासनाला हे जे गावं आहेत वंचित राहिलेले आहेत, त्या वंचित गावांना पाणी ही संघर्ष समिती उपलब्ध करून देणार आहे, त्याबद्दल परत एकदा माझ्याकडून पंजाब डॉक्टरून आभार भरून शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर जास्त एक अंदाज सांगतो, विशेष म्हणजे
तर मंडळी, हे होते पंजाब डख. पंजाब डख यांनी जायकवाडी धरण हे सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के भरणार असं सांगितलं आहे. आता पंजाब डख यांचे हवामान अंदाज हे खरे असतात किंवा काही अंशी ते अंदाज चुकतातही, परंतु मराठवाड्याच्या संदर्भाने जायकवाडी धरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या जायकवाडी धरण आता सप्टेंबर महिन्यात, म्हणजे आज ऑगस्टची तीस तारीख आहे, सप्टेंबर महिन्यात हे धरण शंभर टक्के भरेल आणि या धरणातून पाणी देखील सोडावं लागेल आणि पुढे माजलगाव व इतर धरणं, इतर प्रकल्प यामध्ये देखील पाणी जाईल आणि मराठवाड्याची तहान भागवणारं धरण पुढच्या एक दोन वर्षासाठी आपले मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी सज्ज होईल असं पंजाब डख यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, हा आजचा रिपोर्ट आहे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाचा तीस आठ दोन हजार चोवीस. आता यामध्ये काही दर्शक मंडळींची समजून घेण्यात गफलत होते, ते अगोदर क्लिअर करूयात. उपयुक्त जलसाठा, मृत जलसाठा, एकूण जलसाठा अशा पद्धतीचा हा जलसाठा दाखवला जातो. आता जी टक्केवारी दाखवली जाते ती उपयुक्त पाणी साठ्याची टक्केवारी, म्हणजे धरणात पाणी किती आहे, टोटल पाणी किती आहे, यापेक्षा उपयुक्त म्हणजे सोडण्यागत पाणी जे पाटांच्याद्वारे सोडल्या जातं किंवा दरवाजांमधनं सोडलं जातं, असं उपयुक्त पाणी किती आहे त्याची ही टक्केवारी या ठिकाणी दिल्या गेलेली आहे. आज सकाळी ज्यावेळेस आपण व्हिडिओ प्रसिद्ध केला त्यावेळेस काही प्रिय दर्शकांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्र शासनाच्या या जलसंपदा विभागाच्या पी डी एफमध्ये काहीतरी चुकीचं आहे वगैरे. तर मंडळी, कदाचित हे चुकीचं असूही शकतं, तुमचं म्हणणं मान्य आहे, परंतु उपयुक्त पाण्याचा साठा हा टक्केवारीमध्ये दाखवला जातो. हा शेवटचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत असेल. उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी, प्रकल्पीय पाणीसाठ्याची टक्केवारी अशी ही दा दाखवली जाते. त्यामध्ये मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प, एकूण प्रकल्प अशी ही पूर्ण विभागणी जलसंपदा विभागाकडनं करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार हे सर्व धरणं आणि प्रकल्पाचा पाणीसाठा हा दाखवला जातो. तर आपण जायकवाडीचं आजचं सकाळचं सकाळची ही अपडेट आहे, कृपा करून गफलत करू नका, ही सकाळची अपडेट आहे आणि या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे शहात्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के भरलं आहे. ते ऐंशीच्या पुढेही जाईल, कारण जायकवाडीमध्ये प्रचंड मोठ्या वेगाने ही आवक सुरू आहे आणि त्यामुळे ही टक्केवारी निश्चितच खूप वेगाने वाढते आहे आणि ती आपल्यासाठी अत्यंत आनंदाची, महत्त्वाची आणि मराठवाड्याच्या दृष्टिकोनातनं प्रचंड आनंदाची बाब आहे. आणि पुढे जायकवाडीचं पाणी हे ज्यावेळेस सोडल्या जाईल त्यावेळेस माजलगाव आणि इतर प्रकल्पांमध्ये देखील हे पाणी जाणार आहे.
तर जायकवाडीची आजची उपयुक्त जलसाठ्याची टक्केवारी ही शहात्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी आहे. आणि इतर धरणांच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर नागपूर विभागातली कामठी खैरी शंभर टक्के, खिंडसी पंच्याण्णव टक्के, नांद अठ्ठ्याऐंशी टक्के, तोतलाडोह अठ्ठ्याण्णव, वडगाव एक्क्याण्णव अशी ही टक्केवारी आहे. उपयुक्त जलसाठ्याची ही टक्केवारी आहे. निश्चितच येणाऱ्या काळात या धरणांमधनं ज्यावेळेस पाणी सोडलं जाईल त्यावेळेस पुढील धरणांमध्ये ते पाणी मोठ्या प्रमाणात साठवलं जाईल आणि त्याचा लाभ हा शेतकऱ्यांना निश्चित पद्धतीनं होऊ शकतो.